Shri Swami Samarth. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांचा दिवस चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही ज्या वेळेला स्वामी सेवेत येताना त्यावेळेला बऱ्याच वेळा असे काही प्रसंग आपल्या वाटेला येतात की असं वाटतं की आयुष्यातील त्रास, वेदना, दुःख, संकट कमी करायला मी स्वामी सेवेत आलोय आणि माझा त्रास दुःख कमी न होता जास्तच वाढत चालले आहेत. ज्या वेळेला सगळ्यात जास्त त्रास हा आपल्याच माणसांपासून जास्त होतो ना, त्यावेळेला समजून जायचं की महाराज माझी परीक्षा घेत आहेत आणि मी त्याला सामोरं जाणार, कारण मी खऱ्या अर्थाने स्वामी सेवेत आलेलो आहे. महाराजांना आपल्याला मनातून मजबूत करायचं असतं, म्हणून ते असे प्रसंग आपल्यावर घडवून आणत असतात. स्वामी सेवेत आल्यानंतर आपण फक्त स्वामी सेवा करतोय का महाराजांनी सांगितलेले उपदेश आचरणात आणतोय हे महाराजांना बघायचं असतं. स्वामी महाराज नेहमी सांगतात, तू तुझं कर्म चांगलं कर, तुझ्या डोळ्यात पाणी आणणाऱ्याला मी बघून घेतो ना, पण एक लक्षात ठेव, जर समोरच्याच्या सोबत वाईट वागत असशील आणि तूच डोळ्यात पाणी आणत असशील आणि माझा धावा करत असशील तर ते फक्त तुझ्या कर्मामुळे, त्यावेळेला मी मात्र काहीच करू शकणार नाही. आपण ज्यांना आपल्या जवळचं समजत असतो, आपल्या प्राणाहूनही आपल्याला ते प्रिय असतात, ज्यांच्यावर आपण जीवापाड प्रेम करत होतो, अशी आपल्या रक्ताची माणसं जेव्हा आपल्याशी वाईट वागतात किंवा आपण ज्यांच्यावर जीव ओवाळून टाकलेला तीच माणसं आपल्याशी संबंध तोडतात, आपल्याला दूर लोटतात, आपला द्वेष करतात, तेव्हा आपल्या लक्षात येतं ज्यांच्यासाठी आपण आपला एवढा वेळ दिला, त्यांच्या सुखासाठी आपण झटलो, ते कधीच आपले नव्हते. आपण आपलं दुःख बाजूला सारून त्यांच्या सुखासाठी झटलो, त्यांच्यासाठी आपण चांगलं काय वाईट काय याचा कधीच विचार करत बसलो नाही, फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवला. पण आपण ज्या दिवशी आपल्या मनासारखं वागतो ना, त्यावेळेला या माणसांना खूप त्रास होतो. त्यांची एकच इच्छा असते की आपणही त्यांच्या मनासारखं वागावं. ज्या वेळेला ही ज्या वेळेला ही आपली माणसं आपल्याला सोडून जातात ना, त्यावेळेला आपल्याला खूप म्हणजे खूप त्रास होत असतो. आपण त्यांच्याकडे भीक मागत राहतो, पण त्यांना कधीच आपली गरज पडलेली नसते. आपण त्या मोहमाये मोहमायेच्या जाळ्यामध्ये अडकत गेलेलो असतो. ते आपल्याला सोडून जात आहेत याची कल्पना जरी केली ना तरी आपल्याला त्रास होत असतो, पण त्यांना कधीच काहीच फरक पडत नसतो.
ज्या वेळेला आयुष्यात कधी तुमच्यावर असा प्रसंग येईल, असं वाटेल आता सगळं संपलंय, त्यावेळेला तुमचे जे श्रद्धास्थान आहे, तुम्ही ज्या देवांना मानता त्यांच्या नतमस्तक व्हा. तुम्हाला जेवढं रडायचं आहे ना तेवढं रडून घ्या. आपण ज्या वेळेला देवासमोर रडायला सुरुवात करतो ना त्यावेळेला आपल्या तोंडातून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा खरा असतो. कारण तेव्हा आपल्या लक्षात येतं की देवाशिवाय मला या जगात कोणीच नाही. आणि यावेळेला आपल्या डोळ्यातील पाणीही खोटं नसतं, कारण ते थेट आपल्या हृदयातून बाहेर पडलेलं असतं. ज्या व्यक्तींना असा अनुभव येतो ना तीच व्यक्ती देवासोबत एकरूप झालेली असते. तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना ते सांगा त्या देवाला आणि भरपूर रडून घ्या. यानंतर काय होतं बघा, आपलं मन खूप म्हणजे खूप हलकं होतं आणि आपण आपल्या देवासमोर रडल्यामुळे आपल्या मनातील भीती कमी होत जाते. कधी कधी काय होतं, त्या क्षणाला काहीतरी असं चमत्कार घडतो, तो फक्त आपल्याला समजला पाहिजे. किंवा काही तासानंतर, काही दिवसानंतर अशा काही चांगल्या गोष्टी आपल्यासोबत घडायला लागतात ना की आपला त्यावर विश्वाससुद्धा बसत नाही. ज्या वेळेला आपण रडत असतो त्यावेळी देव का काही करत नाही, फक्त बघत बसत बघत बसत असतो आपल्याकडे. का तर आपल्या कर्मामुळे आपल्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि तो ते कर्म आपल्याला भोगूनच संपवायचं असतं. ज्या वेळेला आपल्या बाबतीत चांगलं काही घडू लागतं त्यावेळेला समजून जायचं की आता आपले दिवस, दुःखाचे दिवस संपलेत आणि आता आपले चांगले दिवस नक्कीच येणार आहेत. कधी कधी काय होतं, आपण खूप प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो पण आपल्या प्रयत्नांना यश नाही येत. त्यावेळेला आपण खूप हताश आणि उदास होत असतो. अशा वेळी देवासमोर खूप रडतो. देवाला आपण खूप प्रश्न विचारत असतो, मी एवढं सगळं करून माझ्याच वाटेला का? का तर देव आपली परीक्षा घेत असतो आणि तो कोणाच्या ना कोणाच्या रूपात आपल्याला मदत ही नक्कीच करत असतो. ठीक आहे ना, तो स्वतः काही खाली येत नाही, पण कोणाला तरी आपल्या मदतीला पाठवतोय ना. फक्त हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. मनापासून सांगते, कधीच आपल्यामुळे कोणाच्या डोळ्यात पाणी येईल असं वागू नका. आणि जरी वागला तरी त्या महाराजांच्याकडे, त्या व्यक्तीकडे मनापासून माफी मागा, ते नक्कीच तुम्हाला माफ करतील.
जी माणसं आपली असतात, रक्ताची असतात, आपण त्यांना आपल्या जवळ स्थान दिलेलं असतं, त्यांच्या जवळच आपल्या डोळ्यातून पाणी येतं. ते कधीही डोळ्यातून येत नाही. तर ज्यावेळी आपल्या मनावर काहीतरी मोठा आघात होतो ना, त्याच वेळेला येत असतं. त्यावेळेला आयुष्यात एक करा, कोण आपली आणि कोण परकी हे बघा. कोणाच्या समोरही डोळ्यातून पाणी काढत बसू नका. ज्यांना खरंच तुमच्याबद्दल आपुलकी, सहानुभूती वाटते ना, ते कधीच तुमच्या डोळ्यात पाणी बघू शकणार नाहीत. पण ज्यावेळी तुम्ही खरंच अशा काही प्रसंगात असता, खूप रडत असता, त्यावेळेला ती माणसं अशी असतात काही जी आपल्याला बाजूला सारून जातात. ती कधीच, एवढं लक्षात ठेवा, ती कधीच आपली नव्हती. आपण त्यांच्यासाठी आपल्या डोळ्यातून पाणी काढत असतो, त्रास करून घेत असतो, ते मात्र त्यांच्या दुनियेत रमलेले असतं. कधीतरी या गोष्टींचा अनुभवही घेऊन बघा, तुम्हाला नक्की लक्षात येईल की कोणीच कोणाचं नसतं. जर कोणी तुमच्यासमोर मन मोकळं करून रडत असेल ना, तर त्याला रडू द्या. त्याला जे काही सांगायचं आहे ना ते सांगू द्या, कारण कदाचित त्याच्यासाठी तुम्ही त्यावेळेला देव असाल. अशी माणसं खूप कमी असतात आयुष्यात, फक्त आपल्याला ओळखता आली पाहिजेत. प्रत्येक वेळी देव आपल्याला सावरायला येत नाही, तर तो अशा माणसांना आपल्या आयुष्यात पाठवत असतो. त्यामुळे जर कोणी त्याचं दुःख, त्रास सांगून तुमच्याजवळ रडत असेल ना, तर त्याला कधीच अंतर देऊ नका. तो त्याच्या परिस्थितीमुळे हे सगळं करत असतो. ठीक आहे ना, तुम्हाला नाही मदत करता येत त्याला, नका करू, पण तुमच्या चार प्रेमळ वाक्यांनी त्याच्या मनाला जे समाधान मिळेल ना, ते लाखो रुपये देऊन सुद्धा विकत घेऊ शकत नाही, असं असणार आहे. ठीक आहे ना, झाल्या असतील चुका त्याला, पण त्याची कुठेतरी जाणीव होते ना. या उलट तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा की देवाने तुमची निवड केलेली आहे त्याचं दुःख दूर करण्यासाठी. लक्षात ठेवा, ज्या वेळेला तुम्ही एखाद्याचे अश्रू पुसताना त्यावेळेला देवाने तुमच्यासाठी काहीतरी चांगलं करून ठेवलेलं असतं. फक्त आपला यावर विश्वास पाहिजे. एखाद्याच्या चांगुलपणाचा फायदा घेऊ नका, कारण देव त्याची शिक्षा तुम्हाला केल्याशिवाय राहणार नाही. कोणाचं आयुष्य किती आहे कोणालाच माहीत नाही, पण जे खरंच मनापासून तुमच्याजवळ रडतात ना, त्यांना कधीच दूर करू नका. ज्या वेळेला आपण स्वामींच्या सेवा करायला सुरुवात करतो ना, त्यावेळेला या सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्या हातातून घडत असतात.
स्वामी सेवेत आल्यानंतर ज्या वेळेला आपण एकमेकांना मदत करतो, एकमेकांच्या अडचणींना धावून जातो ना, त्यावेळेला तुम्ही कोणतीही सेवा केली नाहीत ना तरीसुद्धा महाराज तुमची कधीच साथ सोडत नाहीत. स्वामी सेवेत आल्यावर आपल्यावर असा प्रसंग येतोच, त्यावेळी एवढंच लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे ना, मी आत्ता या प्रसंगातून बाहेर पडेन, महाराज नक्कीच माझ्यासाठी चांगलं कुठंतरी काहीतरी करून ठेवतील. आणि खरंच आपण खूप देवासमोर रडतो, त्यावेळेला आपल्यासाठी कुठेतरी नक्कीच चांगलं काहीतरी घडत असतं. हा मला आलेला माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगते. फक्त एक करायचं, कितीही त्रास होऊ द्या, स्वामी सेवा सोडायची नाही. महाराज स्वतः येत नसले ना आपल्याला मदतीला, तरी ते कोणाच्या ना कोणाच्या रूपाने आपल्याला भेटतात. फक्त ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ.